श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. मी आज अहोंसोबत निघाले होते शॉपित. अहोंनी मला शॉर्टकटने म्हणजे बैलबाजार रोड मलकापूर येथून घेऊन गेले. आम्ही दोघांनी पायावर पाणी घेऊन स्वामींना मुजरा केला. अहोंचा स्वामींसोबत फोटो पण काढला. आवटे काकू आलेल्या मला माहीतच नव्हते. त्या म्हटल्या की तुम्ही फोटो काढत होता म्हणून मी बोलली नाही. काकूंनी आरतीची तयारी केली व नैवेद्य दाखवला आणि दोडकेताईंना आरती घ्यायला सांगितले. आम्ही आरती केली. मी दरबारात छोटीशी रांगोळी काढली. खूप दिवसांनी मला ही माझी सेवेकरी मैत्रीण जवळपास एक दीड वर्षांनी मला अचानक भेटली. ती स्वामींच्या दरबारात सहजच आली होती. मग मी तिच्यासोबत फोटो काढला. थोडं गप्पा मारून ती गेली. आवटे काकू या ताईंना रेवणसिद्ध रेणावी या ठिकाणी होणाऱ्या पारायणाची माहिती सांगत होत्या. काकू सहाच्या आरतीची तयारी करत होत्या. मी अगोदर केली होती, पण त्यांनी नैवेद्य आणलेला तो ठेवत होत्या. आज अचानक काकूंनी मला आरती घ्यायला सांगितले. खरंच खूप छान वाटले. स्वामींच्या आरतीला मी घेतलेली आजची आरती माझ्या फेसबुक चॅनलवरती लाईव्ह केली आहे. अंकिताने नैवेद्य दाखवून मला आरती घ्यायला सांगितले. मी चालत भेदा चौकात निघाले होते, तेव्हा आवटे काका अचानक फोर व्हीलर घेऊन आले आणि मी तोंडाला स्कार्फ बांधला होता तरी त्यांनी मला ओळखले आणि मला म्हटले की बस दिदे गाडीत, तुला मी ढेबेवाडी फाट्यावरती सोडतो. काका निघाले होते नारायणवाडीला. मग मी गाडीत बसले. गाडीत मला माझ्यासमोर स्वामी महाराजांची मूर्ती दिसली. खरंच स्वामी सतत आपल्या सोबतच असतात हे आपल्याला समजून घेतले पाहिजे. काकांनी मला ढेबेवाडी फाट्यावरती सोडले आणि मी पंधरा मिनिटे चालून पोहोचले घरी. चला तर मग पुन्हा भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.